पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना आता मिळणार महाशिवरात्रीला उद्या आणि परवा एकवीसशे रुपयांचा हप्ता. त्याचबद्दल सोळा हजार पाचशे रुपये कुणाला मिळणार आणि साडी देखील लाडक्या बहिणींना मिळणार. महत्वाची आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी सरकारने होळीच्या दिवशी सोळा हजार पाचशे रुपये आणि लाडक्या बहिणींना जवळजवळ एक एक साडी देण्याचा प्लॅन सध्या राज्य सरकार आखत आहे. परंतु तुमचे या बँक खात्यामध्ये बँक खात्यामध्ये तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. तुम्हाला महत्वाची दोन कागदपत्र त्या दिवशी लागणार आहेत, त्याची देखील आपण आता महत्वाची अपडेट पाहणार आहोत. तेव्हा लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. सोळा हजार पाचशे रुपये कोणाला मिळणार आहेत आणि चोवीसशे रुपये देखील कोणाला मिळणार आहेत, या तीन महत्वाच्या अपडेट सध्या आज सरकारने दिल्या आहेत. जवळजवळ महाराष्ट्रातील ऐंशी लाख महिलांची नावे सध्या कट केली आहेत लाडक्या बहिणींच्या या या पूर्ण ह्याच्यातून. आता त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही नक्कीच दुःखदायक बातमी असली तरी देखील राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे आणि साडी देण्याचा सरकारने प्लॅन आखलाय. कारण की एवढ्या बहिणी कमी झाल्यानंतर आता महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात सरकार आता खूप मोठी भूमिका बजावत आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलं आहे की लाडक्या बहिणींसाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होळीच्या दिवशी त्याच्या अगोदरच तीन चार दिवस महिलांसाठी साडी देणार आहोत. त्यानंतर मात्र महिलांच्या खात्यावर सोळा हजार पाचशे रुपये कोणाच्या खात्यावर येणार आणि चोवीसशे रुपयांचा हप्ता देखील कोणत्या महिलांच्या खात्यावर येणार याची माहिती दिलेली आहे. मार्च महिन्याचा हप्ता देखील आता देण्याच्या हालचाली सुरू असून त्या होळीच्या दरम्यान महाशिवरात्री झाला की लगेच या महिलांच्या खात्यावर येईल, अर्ध्या महिलांच्या खात्यावरती पंधरा दिवसानंतर येईल. मात्र याची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने खूप मोठा ऐतिहासिक निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना तीन लाख रुपये देण्याचा खूप मोठा निर्णय घेतलाय. परंतु याच्यासाठी त्यांनी तुम तुम्हाला किती मुलं आहेत, अपत्यांचा क्रायटेरिया लावला असून तुम्हाला किती अपत्य आहेत हे देखील महत्वाचं मानण्याचा सध्या प्लॅन सध्या सरकारने म्हटलं. तुमच्याकडे जर तीनच्या वरती अपत्य असतील तर तुम्हाला मात्र हे तीन लाख रुपयांचं कर्ज मिळणार नसल्याची देखील सरकारने ग्वाही दिली आहे. याचवेळी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळा हजार पाचशे रुपये टाकण्याचा सध्या सरकारचा मानस आहे. सोळा हजार पाचशे रुपये कशाचे आहेत हे देखील आता महत्वाचं आहे. लाडक्या बहिणींना वेगवेगळे व्यवसाय सुरू करण्यासंबंधित लाडक्या बहिणींनी सरकारकडे मागणी केली होती की आम्हाला छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी आम्हाला काहीतरी एकदम रक्कम द्या, त्या रकमेतून तुम्ही आमचे पैसे कट करा असं सरकारला त्यांनी विनंती केली होती. त्यावेळेस सरकारने आता सोळा हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्याचा प्लॅन रचलेला टाकला आहे. त्यामुळे आगामी दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला ही दोन कागदपत्रे महत्वाची तुमच्याजवळ ठेवावी लागतील, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यावरती हे सोळा हजार पाचशे रुपये येण्यासाठी तुम्हाला ही प्रक्रिया राबवावी लागेल, तुम्हाला बघावं लागेल. राज्याच्या राज राजकारणामध्ये जेव्हा महायुती सरकार निवडून आलं त्यावेळेस सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र आता लाडक्या बहिणीसाठी हा मोठा निर्णय घेतला असून सोळा हजार पाचशे रुपये महिलांना देण्याचं सध्या ठ- सरकारने ठरवले. आदिती तटकरे यांनी देखील मोठी घोषणा केली असून महिलांना त्यांचा व्यवसाय करण्यासंबंधात आता तुमच्याकडे महत्त्वाचं म्हणजे एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून तो उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ असेल तर तीन लाखाच्या आतमध्ये तुमचं जर कर्ज असेल तर उत्पन्न असेल तर तुम्हाला हे सोळा हजार पाचशे रुपये लवकरच मिळतील. त्यामुळे तुम्हाला एखादा छोटासा व्यवसाय टाकता येईल असं देखील सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे आधार कार्ड हवं, पॅन कार्ड हवं, तुमचं वोटिंग कार्ड देखील तुम्हाला महत्त्वाचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राशन कार्ड हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या चार गोष्टी तुमच्याकडे असल्या की तुम्हाला हे सोळा हजार पाचशे रुपये मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला होळीला साडी मिळवून घेण्यासाठी तुमच्या स्थानिक रेशन कार्ड दुकानदाराकडे तुमचं नाव नोंदणी होईल आणि त्या नाव नोंदणीतून होळीच्या तीन चार दिवस अगोदर महाराष्ट्रातील अंत्योदय यात्रेतील जवळजवळ कित्येक लाख महिलांना हे हे साडी वाटप सध्या मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी सरकार वेगवेगळे निर्णय घेत असते, त्याचवेळी हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता आता मिळणार असून त्यानंतर सोळा हजार पाचशे रुपये आणि त्यानंतर आता साडी या महत्त्वाच्या योजना सरकार देत आहे. तेव्हा तुम तुमच्याकडे पैसे आले का? नक्कीच आम्हाला प्रतिक्रिया देऊन.